Mumbai. Mumbai ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जातेच, पण अजून एक महत्त्वाचं कारण आहे मुंबईला पूर्ण जगात भारी दाखवायचं, ते म्हणजे मुंबईचा गणेशोत्सव. आणि तोच गणेशोत्सव पाहण्यासाठी मी आलोय मुंबईमध्ये. लहानपणापासून ऐकत आलोय मुंबईमध्ये खूप मोठे मोठे गणपती बाप्पा असतात आणि आज ते अनुभवायला सुद्धा आलोय. संध्याकाळची वेळ होती, गर्दी तर खूप जास्त आणि नजर जाईल तिथपर्यंत दर्शनाची रांग. पण गर्दीला घाबरलो तर मी भक्त कसला. 2-3 तासांच्या प्रतीक्षेनंतर मला पहिल्या गणपती बाप्पांचं दर्शन मिळालं, ते म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी. काय ती मूर्ती होती, बाप्पांच्या चेहऱ्यावरचं तेज आणि निरागसपणा भूल पाडणारा होता. कसं बसं त्या गर्दीतून बाप्पांच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि पोहोचलो मुंबईच्या राजाला. डेकोरेशन तर खूप छान होतं. आत जाताच असं वाटलं मी मुंबईमध्ये नाहीये, तर मी उज्जैनच्या महाकालेश्वरच्या मंदिरामध्ये आलोय. अवघ्या अर्ध्या तासातच आमचं मुंबईच्या राजाचं मुखदर्शन झालं. मूर्तीतून बाल गणेशाच्या निरागसपणाचं आणि महादेवाच्या रौद्र रूपाचं दर्शन झालं. खूप उशीर झाला होता म्हणून लालबागच्या राजाचं बाहेरूनच दर्शन घेतलं आणि खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन मी घरी परतलो. बोला गणपती बाप्पा मोरया.